कृषी प्रकल्प यशस्वी शेतकऱ्यांसाठी संपूर्ण मार्गदर्शन. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण शेतीच्या क्षेत्रातील एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, कृषी प्रकल्प. हा विषय शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण कृषी प्रकल्पामुळे शेती आणि अधिक फायदेशीर होऊ शकते. चला तर मग कृषी प्रकल्पाची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कृषी प्रकल्प म्हणजे काय? कृषी प्रकल्प म्हणजे एक अशा प्रकारची योजना किंवा प्लॅन आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांनी एक किंवा एकाहून अधिक पिके, प्राणी, प्रक्रिया योजनेसाठी ठोस उद्दिष्टे आखलेली असतात. यात शेतीतील नवनवीन तंत्रज्ञान, प्रक्रिया आणि योजनांची मदत घेतली जाते, ज्यामुळे उत्पादन वाढते आणि फायदा अधिक मिळतो. कृषी प्रकल्पांचे फायदे. कृषी प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना अनेक फायदे होतात. त्यापैकी काही प्रमुख फायदे असे आहेत. उत्पादन क्षमतेत वाढवते. योग्य प्रकल्प आखल्यास उत्पादन अधिक प्रमाणात मिळते, ज्यामुळे उत्पादनही वाढते. तंत्रज्ञानाचा योग्य वापर. प्रगत कृषी तंत्रज्ञान वापरून शेती प्रक्रिया अधिक सुलभ आणि आधुनिक होते. जल आणि मातीचे संरक्षण. प्रकल्पांतर्गत जल व्यवस्थापन, मातीचे पोषण आणि सेंद्रिय शेती या पद्धतीचा वापर केला जातो. जाणता हवामान. प्रकल्प आखल्यामुळे शेतीतील धोके कमी होतात आणि योजनाबद्ध शेती करणे सोपे होते. कृषी प्रकल्प प्रकार. कृषी प्रकल्प विविध प्रकारचे असू शकतात. काही मुख्य प्रकार पुढील प्रमाणे आहेत. पीक आधारित प्रकल्प, जसे की भात, गहू, कापूस, ऊस यांचे उत्पादन वाढवण्यासाठी आखलेला प्रकल्प किंवा पशुपालन प्रकल्प, दूध व्यवसाय, कुक्कुटपालन, मेंढीपालन, बकरी पालन इत्यादी. मशागत प्रकल्प, सिंचन, जमीन सुधारणा, वॉटर हार्वेस्टिंग यासारखे प्रकल्प. प्रक्रिया आधारित प्रकल्प, अन्न प्रक्रिया उद्योग, धान्य साठवणूक, तेल पिळणे वगैरे.
कृषी प्रकल्प कसा आखावा? यशस्वी कृषी प्रकल्प आखण्यासाठी काही महत्त्वाचे टप्पे पाळावे लागतात. सर्वेक्षण आणि अभ्यास. पिकाची मागणी, बाजाराचा अभ्यास, माती परीक्षण आणि हवामान यांचा विचार करा. साधने आणि भांडवल. प्रकल्पासाठी लागणारी साधनसामुग्री आणि भांडवल किती आवश्यक आहे याचा अंदाज लावा. मार्केटिंग योजना. प्रकल्पातून मिळणाऱ्या उत्पादनांचे मार्केटिंग कसे करायचे त्यासाठी योजना ठरवा. सहायता व अनुदान. सरकारकडून मिळणारी विविध अनुदाने, सहाय्यकारी योजनांचा लाभ घ्या. यशस्वी कृषी प्रकल्पांचे उदाहरणे. काही शेतकऱ्यांनी कृषी प्रकल्पाच्या मदतीने मोठे यश मिळवले आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्रातील राहुल देशमुख यांनी त्यांची डाळिंब प्रकल्प यशस्वी करून मोठी कमाई केली आहे. गुजरातमधील रवी पटेल यांनी सेंद्रिय पद्धतीने गहू आणि बाजरी उत्पादन वाढविले, त्यामुळे त्यांचे उत्पादनही दुप्पट झाले. तर मित्रांनो, कृषी प्रकल्प हे शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी एक महत्त्वाचे साधन आहे. योग्य प्लॅनिंग आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने तुम्हीही शेतीत मोठे यश मिळवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण विषयावर आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.